तुमच्या घरातील माणसे पण एवढी मटकीची भाजी आवडीने खातील अशी आईंनी एकदम छान अशी भाजी बनवलेली आहे. तुम्हाला पूर्ण नक्की व्हिडिओ बघावा लागेल. हे बघा, घरच्या मटकीची ही भाजी बनवलेली आहे. उपलब्ध साहित्यामध्ये लाल मिरचीची पावडर टाकून एकदम तरी न मसाला वापरता, मसाल्याचा वापर न करता किती छान तरी आलेली आहे. आणि ही गावाकडची चुलीवरची भाजी आहे, जेणेकरून मी तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या दाखवत असतो झटपट होणाऱ्या. नक्की व्हिडिओ बघितला तर कळेल. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज आजी करणार आहे आपली सरभरीत अशी मटकीची छान भाजी. घरच्या मटकी मग घरच्या मटई भिजत घातले होते त्यांनी 2 दिवस अगोदर आणि आता त्यांना मोड आलेले होते आणि त्यांनी मस्तपैकी पाण्यामध्ये टाकून घेतले होते आणि तेल टाकून आणि कांदा टाकून चांगला परतून घेतलं होतं. त्याच्यामध्ये लाल मिरची टाकली जवळजवळ 2 चमचे आणि चुलीवरची आपली मटकीची भाजी तुम्ही बघतच राहशाल. आईंना म्हणलो काही विषय नाही, आरामात होऊ द्या भाजी. त्याच्यानंतर थोडेसे सगळे शेंगदाणे घातले, म्हणजे त्याच्यामध्ये थोडेसे आपल्या कालवणाला तरी येते ना त्याच्यावरती, मग ते सगळे शेंगदाणे दिसतात. आणि आजींनी मस्तपैकी हलवून घेतलं, सर्व साहित्य मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर आपली हे आहे ना मटकी भिजत घालेली होती ती आणि चांगली मोडेल ती कढईमध्ये टाकलेली होती. बघा, अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतली त्यांनी पाण्यामध्ये आणि जवळजवळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर निसून बिसून मग थोडे कुचीर पण असतात ना ते तरंगतात. मग ताईंनी अचानक थोडा कढीपत्ता टाकला. मग आईंना म्हणलो काही विषय नाही, आरामात होऊ द्या. आणि त्याच्यानंतर सर्व मटकी टाकून आपण काही कांदा, लसूण आणि कढीपत्ता आणि शेंगदाणे टाकून लाल मिरची एवढ्यामध्ये सर्व मिक्स करून घेतली. आणि आता याच्यासाठी तर आपण काही मसाला वापरणार नाही. आणि हे बघा, घरच्या मिरचीमध्ये आणि घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये आपल्या आई मटकीची भाजी कसे बनवतात तुम्ही बघतच राहता. आता ना त्याच्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. थोड्या वेळ आरामात होऊ द्या, काही टेन्शन नका घेऊ. चुलीवरती गॅसवरती तुम्ही जॉब करत असाल पण झटपट तुम्ही अशी भाजी बनवू शकतात मटकीची. आणि मिक्स करून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये ना आपल्याला 1.5-1 चमचा मीठ टाकले आहे. म्हणून मी म्हणतो आईंच्या व आजींच्या व्हिडिओ बघत जा, अंदाजानुसार अनुभव सर्वात श्रेष्ठ असतो. अनुभवानुसारच त्या मीठ टाकतात, म्हणजे ना आळणी ना खारट आपली भाजी होते. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ आता आपल्याला थोडंसं पाणी वतायचं. पाणी वतल्याने काय होते, मटकी आपली लवकरात लवकर शिजते आणि शिजल्याने ना आपला एक लवकर फायदा होतो, झटपट आपली भाजी होती. आणि ताट म्हणजे प्लेट ठेवली ना कालवणाच्या वरती, ती लवकरात लवकर शिजून वाफ निघते. आणि शिजल्यानंतर बघूया आता कशी झाली. आईंनी मग पकडीना काढून घेतलेले आहे झाकण आणि भरपूर गरम असतं ना, त्याच्यामुळे आईंना म्हणलो थोडं सावकाश काम करा, हाताला जपा बिपा, मग नाही का काही असतं ना. मग याच्यामध्ये शेंगदाणे बारीक करून आणलेले होते मिक्सरमध्ये, थोडंसं पाणी टाकून आणि थोडंसं वाढवलं होतं कालवून. एकदम घट्ट होणार आहे गावाकडची मटकीची भाजी. भलेही तुम्हाला पाट्यावरती न वाटेल असलं तरी पण मिक्सरमध्ये आता का थोडी झटपट भाजी करायची असली ना, आता शेतातून आल्यावर काम होतो घरातले 8 ते 9 वाजत आणि मग आपला झोपायचा टाईम 10 वाजता असतो ना, त्याच्यामुळे आईला थोडा टाईम होतो ना, त्याच्यामुळे ते मिक्सरमध्येच बारीक करून घेतात. हे सर्व पाणी बिणी टाकून झाल्यानंतर ना शेंगदाण्याचं त्यांचं शेंगदाणे आपण वाटून आणले होते आणि ते बघा भरपूर अशी तरी आलेली आहे आपल्या भाजीला. कढीपत्त्याने एकदम स्वाद आणि चांगला येतो. फक्त याच्यामध्ये आपल्याला गावठी कोथिंबीरीची कमी वाटू राहिली मला तर असं वाटतंय, पण जाऊ द्या, आई म्हणतात काय काय नाही होत त्याला. एकदम तरी मी चव आणते भाजीला. म्हणलो काही विषय नाही, चालन चालेल. मग त्याच्यानंतर आईंनी बघा गरम करायचं काम चालवलं होतं आणि चुली खालून आपला भरपूर जाळ चालू होता. एकदम चुलीवरची आपली गावाकडची भाजी होत होती. आणि याच्यामध्ये कमी साहित्यामध्ये लाल मिरची, डबल आपण कांदा परतून घेतला होता आणि कढीपत्ता, तेल, आपण मग सगळे शेंगदाणे, मीठ सर्व काही टाकून घेतलं. मग नंतर पाणी शिजण्यासाठी मटकी. मग असं काही झालं ना, मग आपली फायनली अशी मटकीला उकळी आणून तरी येते बघा. त्याच्यामुळं आरक उतरतो. आपल्याला एक उदाहरण देतो मी तुम्हाला. भलेही तुम्हाला एखादं कच्चं फळ खायला आवडत असेल, पण ते पिकल्याशिवाय त्याची एवढी खास चव येत नाही. म्हणून पिकवून द्यायचा, म्हणजे या भाजीचा आरक उतरतो, म्हणजे चांगलं जास्त उकळून दिल्या. मग आईला म्हणलो काही विषय नाही, उकळू द्या. मग उकळून दिल्यानंतर आपल्याला भले आता या फेसामध्ये तरी दिसत नसेल, पण भाजीला आपले भरपूर तरी आलेले आहे बघा. मटकीचा सुगंध पण एवढा छान येतोय ना, तुम्हाला मी सांगू शकत नाही, शब्दांत उत्तर नाही अशा या भाजींचं. आपला मोबाईल समोरून गरम होत होता ना चुलीतून, मग आपण दुसऱ्या साईडनं आलो होतो आता. हे बघा या पद्धतीनं. भले तुम्हाला आता सरबरीत अशी हळद पण टाकेल असं काही विषय नाही, थोडीशी सफेद भाजी दिसत असेल, पण काही नाही, एवढं विचार नका करीत बसू. पण बरी आता भाजी बरी सारखी म्हणजे एकदम खायला छान अशी भाजी होणार आहे. आणि उकळून दिली होती. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो, खाली घातल्यानंतर भाजीला भरपूर तरी आले आहे का नाही बघूया आता खाली घातले. आत्ता तुम्ही तुमच्या समक्ष डोळ्याने बघू शकतात आबा किती छान अशी तरी आली. आणि काय आपण या मसाल्याचा वापर तर बिलकुल नव्हता केला. म्हणजे तुम्ही म्हणत असाल मी पहिल्यांदाच म्हणलो होतो मसाल्या, पण घरच्या मिरचीमध्येच पण भरपूर छान तरी आणलेली आहे. तुम्ही भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.